श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज आहे काल भैरवनाथ जयंती, त्यानिमित्त तुम्हाला कथा श्रवण करणार आहेत. फक्त तुम्ही पाच मिनिटे वेळ द्या आणि दुर्लक्ष न करता हा व्हिडिओ श्रवण करा. कार्तिक कृष्ण पक्षातील अष्टमी म्हणजेच श्री कालभैरवनाथ जयंती आहे. हा दिवस श्री कालभैरवनाथांचा दिव्य अवतार दिन मानला जातो. आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या अवताराची कथा, उपासना, सेवा आणि महिमा. एकदा अगस्त्य ऋषींनी कार्तिकेय स्वामींना विचारले, तेहतीस कोटी देवामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे? तेव्हा कार्तिकेय स्वामी म्हणाले, ही घटना सुमेर पर्वतावर घडली होती. सर्व ऋषी मुनी सुमेर पर्वतावर एकत्र जमले होते. त्यावेळी त्यांनी ब्रह्मदेवाला विचारले, सर्व देवांमध्ये सर्वश्रेष्ठ कोण? त्या प्रश्नावरून भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्यात श्रेष्ठत्वाचा वाद उद्भवला. पण ज्यावेळेस हे चारही वेदांना विचारले त्यावेळी त्यांनी सांगितले, सर्वश्रेष्ठ तर श्री शंकरच आहेत. ते ऐकून विष्णू आणि ब्रह्मदेव दोघेही शिवनिंदा करू लागले. त्या क्षणी भगवान शंकरांना भयंकर क्रोध उत्पन्न झाला. त्या क्रोधातून तेजस्वी रूप प्रकट झाले, ते हे कालभैरव. त्याला रूपाला कालभैरव, अमर्दक, पापरक्षक, कालराज अशा नावाने ओळखले जाते. जन्मताच भैरवाने आपल्या डाव्या करंगळीच्या नखाने ब्रह्मदेवांचे शिवनिंदा करणारे पाचवे मस्तक छेदले. हे पाहून सर्व देव भयभीत झाले. दोन्ही देवांनी कालभैरवाची स्तुती केली. तेव्हा भगवान शिव म्हणाले, हा माझा अंश अवतार आहे. भगवान शिवाच्या आज्ञेने कालभैरवाने ब्रह्महत्येचे पातक दूर करण्यासाठी अनेक तीर्थयात्रा केल्या, पण मुक्ती तेव्हाच मिळाली जेव्हा ते काशी क्षेत्रात आले. तेथे त्यांच्या हातातील ब्रह्मकपाल खाली पडले. ते स्थळ पुढे कपालमोचन तीर्थ म्हणून प्रसिद्ध झाले. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे भैरवा, तू काशीचा मुख्य कोतवाल राहा. त्यामुळे आजही काशीतील कालभैरव मंदिर हे क्षेत्रपाल स्थान म्हणून ओळखले जाते. श्री काशी यात्रा कालभैरवांच्या दर्शनाशिवाय अपूर्ण मानली जाते. महाकाळ भैरव, बटुक भैरव आणि स्वर्णाकर्षण भैरव ही तीन रूपे साक्षात शिवशंकराची आहेत. क्षेत्रपाल ईशान, चंडेश्वर, मृत्युंजय, मंजुघोष, अर्धनारीश्वर, नीलकंठ, दंडपाणी आणि दक्षिणामूर्ती ही सर्व रूपे देखील शंकराचे अंशावतार आहेत. भैरवांची एकूण संख्या चौसष्ट असून त्यातील आठ भैरव हे आठ दिशांचे रक्षक आहेत. हे अष्टभैरव दिवसाच्या आठ प्रहरांचे पहारेकरी आहेत. यापैकी कालभैरव हा सर्वात प्रमुख आहे. भैरव म्हणजे भय निर्माण करणारा, परंतु त्या भयावर विजय मिळवणारा. शिवाचे भैरव रूप म्हणजे मानवी मनातील क्रोध, उत्साह आणि धैर्य यांचे प्रतीक आहे. शिव या रूपातून रक्षण, न्याय आणि सत्य यांचे तत्व प्रकट करतो. पत्रिकेतील पितृदोष हा कालभैरवाष्टकाच्या नित्यपठणाने अकरा वेळा सहा महिन्यात दूर होतो. मनोबल वाढते.
घरात दररोज दिवे लागणीनंतर उदबत्ती लावून जर कालभैरवाष्टक म्हटले आणि ती राख घरात सर्वत्र फुंकली तर घर सर्व वाईट नजर, बाधा व तांत्रिक प्रभावापासून सुरक्षित राहते. गंभीर संकट काळात घरातील माणूस हरवणे, संबंध ताणले जाणे, नोकरीतील संकट, न्यायप्रश्न अशा प्रसंगी हे स्तोत्र अकरा किंवा एकशे आठ वेळा सर्वांनी मिळून पठण करावे. अद्भुत फरक जाणवतो. उपासना सुरू करण्यापूर्वी जवळच्या कालभैरव मंदिरात नारळ, खडीसाखर, कापूर आणि उदबत्ती वाहून आपला प्रश्न सुटण्यासाठी विनंती करावी. तेथेच कालभैरवाष्टकांचे अकरा पाठ पठण करावेत. अभिषेक आणि आरती करावी. ही देवता अत्यंत जागृत असल्याने संकटकाळात सेवा केल्यास संरक्षण नक्की मिळते. दर रविवारी आणि Kaalashtamiस उपवास करून मंदिरात अकरा वेळा स्तोत्र पठण करावे. नैवेद्य अथवा प्रसाद घरी आणू नये. ही देवता सत्याचा न्याय करते आणि अपराध्याला दंड देते. काशीतून परतताना भक्त कालभैरवाचा काळा गंडा हातात बांधतात, जो रक्षकाचे प्रतीक मानले जाते. जीवन सुखी आणि संकटमुक्त ठेवायचे असेल तर रोज किमान एकदा कालभैरवाष्टक वाचावे. याने कालभैरवांचे कवच प्राप्त होते. चला तर मग आपण एकवीस वेळा ओम कालभैरवाय नमः या मंत्राचे श्रवण करूयात. ओम कालभैरवाय नमः. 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 ओम कालभैरवाय नमः.